ऑफिशियल डायग्नोसिस जे आहे ऑटिझमचे ते by three years on paper होतो. पण याचा अर्थ असा नाही की तीन वर्षापर्यंत आईवडिलांनी थांबलं पाहिजे. अगदी पाच सहा महिन्याचं बाळ असल्यापासून आपल्याला कळू शकतं.
नक्की ऑटिझम म्हणजे काय आणि कसं ओळखू शकतो आपण एखाद्याला ऑटिझम आहे?
बाळाला वाढवताना फक्त जन्म दिला आईने की काम संपत नसतं. जेव्हा आई बोलते, त्याचे बाबा बोलतात, आजी आजोबा बोलतात, तेव्हा चेहऱ्यावरचं हसू बाळाच्या दिसतं, ते रिस्पॉन्ड करायला लागतं. या गोष्टीने काय कळतं की ते कनेक्ट होतंय. बाळ वर्षभराचं झालंय, सव्वा वर्षाचं झालंय, पण छोट्या छोट्या कमांड्स फॉलो करत नाहीये. म्हणजे खाली बस, इकडे ये, बाहेर चल, पाणी हवं, दुधू हवं, झोप आता, पण त्या फॉलो होत नाहीयेत.
खरंच इतके इग्नोरंट पालक पण असतात की हे दिसत असून सुद्धा त्याकडे कानाडोळा करणारे. पालकांच्या काय चुका आहेत लहान वयातली मुलं असताना?
मी उत्तम आई कशी होऊ शकेन, मी उत्तम बाबा कसा होऊ शकेन, याबद्दलची सजगता, याबद्दलचं ज्ञान संपादन करण्याची तयारी दिसत नाही. ऐंशी ते नव्वद टक्के आजी आजोबा सुद्धा अगं लहान आहे ग अजून, करेल, होऊ दे मोठा, तुझा नवरा नाही का उशिराच बोलायला लागला.
ग्लोबल आकडे काय सांगतात, किती मुलांमागे एकाला ऑटिझम असतो? कागदावरच्या आकड्यांपेक्षा मला त्यात काम केलेल्या व्यक्तीचा अनुभव जास्त महत्त्वाचा आहे. तुमचा अनुभव काय आहे?
बाळाला एंटरटेन करायला आजूबाजूला कोणी नसतं. न्यूक्लिअर फॅमिलीज, जिथे हल्ली हे प्रमाण वाढत चाललंय.
पण ज्या पालकांना ऑप्शनच नाही मॅम, तर त्यांचा अप्रोच कसा असला पाहिजे? जर आईला जॉब सोडून घरात थांबणं हा ऑप्शन नसेलच तर
Selection of the babysitter, selection of the caregiver खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बेबी सिटिंगमध्ये मी ज्या टाकते बाळाला, तिथे नेमकं काय काय केलं जातं यावरही माझं लक्ष असणं गरजेचं आहे. आज माझ्या मते प्रत्येक दहा मुलांमधली दोन बाळं they are at high risk. Autistic म्हणत नाहीये, पण काही सिमटम्स आहेत.
इथे पालक कुठेतरी ॲक्सेप्ट करायला कमी पडतात कधी कधी. खूप डिनायलमध्ये गेल्यानंतर खूप उशिरा त्यांना जाग येते आणि तोपर्यंत मेस झालेला असतो.
Excessive use of flash cards, म्हणजे अगदी आई दाखवायची तरी कार्डवरचा फोटो दाखवायचा. जगातलं कुठलं मूल मला सांग फ्लॅश कार्ड बघून उड्या मारायला शिकलंय?
ऑटिझम हा शंभर टक्के बरा होऊ शकतो का?